नमो बुद्धाय, जय भीम. सध्या वर्षावासाचा कालावधी आहे आणि प्रत्येक बुद्ध विहारामध्ये आपण सर्वजण धम्माचं प्रवचन ऐकत असतो, कथन करत असतो, श्रवण करत असतो. तर त्याच आधारावर एक बुद्धाचा संदेश आहे की जे विविध ग्रंथांमधून काही मुद्दे जे मी घेतलेले आहेत ते मुद्दे रोज मी बुद्धाचा उपदेश म्हणून इथं आपल्यासमोर मांडण्याचा हा माझा अल्पसा प्रयत्न आहे. त्यामध्ये धम्माच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर बुद्ध तथागत बुद्ध एका ठिकाणी म्हणतात की जो धम्म अमृताचे सेवन करतो म्हणजेच धम्म ऐकतो. धम्म ऐकणे म्हणजे काय, तर ज्या ज्या ठिकाणी विविध ग्रंथाचं पठण कथन केले जातं त्या त्या ठिकाणी जाऊन आपण ग्रंथाचं वाचन कर करतच असताना वाचन करण्याबरोबरच स्वतःही त्याचं श्रवण करणं, इतरांनाही श्रवण करण्यास प्रवृत्त करणं. आणि म्हणून बुद्ध म्हणतात की जो धम्माचं अमृत, बघा धम्माला किती चांगली उपमा दिलेली आहे की धम्म म्हणजे दुसरं तिसरं काही नसून एक अमृत आहे. की अमृत किती माणसाला खरंच त्याचं महत्त्व काय आणि किती आहे आपणा सर्वांना माहीतच आहे. म्हणून धम्माला तथागतांनी अमृताचं हे एवढी मोठी उपमा दिली आहे आणि म्हणून प्रत्येकाने धम्माचं अमृत पिलं पाहिजे. जो धम्म अमृताचे सेवन करतो त्याचे मन अतिशय गंभीर असते. जीवन त्याचं कठीण जरी असेल तरीसुद्धा सर्वार्थानं सुखी असतो. आणि खरं जर पाहिलं तर स्वतःला त्या धम्माच्या नियमानुसार वागण्याचे वळण माणूस धम्माचं अमृताचं जर सेवन केलं तर धम्माच्या नियमाप्रमाणे आपल्या कुवतीनुसार, क्षमतेनुसार, शारीरिक मानसिक क्षमतेनुसार त्या धम्माचं पालन करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणून बुद्ध म्हणतात की प्रत्येकानं धम्माचं अमृताचं सेवन केलं पाहिजे, कारण हेच आपल्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे, जीवन जगण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्याप्रमाणे जसं की ज्याप्रमाणे खोल तळे कसे शांत असते, खोल तळे कसं असतं, खूप शांत असतं, त्याप्रमाणे धम्मश्रवण केल्यानंतर सुज्ञजन जे आहेत ते असे तळ्याप्रमाणे शांत आणि गंभीर तर बनतात, पण प्रसंगी ते खंबीरही बनतात.
हे वाक्य अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आणि म्हणून सुखात असे व्यक्ती कधीही आनंदाने उन्मत्त झालेले दिसत नाहीत आणि दुःखाने किंवा निराशेने कधीही ते पछाडलेले सुद्धा दिसत नाहीत. म्हणून बुद्धहितात म्हणतात की जो व्यक्ती धम्माचं श्रवण करतो, धम्मप्रवण जो व्यक्ती आहे तो खोल तळ्यासारखा शांत असतो. जर त्याच्या जीवनामध्ये एखादा आनंद आला तर तो तो आनंदामुळे उन्मत्त पावत नाही. जर कोणी त्याची निंदा करत असेल तरीही तो समतेमध्ये राहतो, शांत राहतो, गंभीर राहतो. म्हणजे सुखाने, आनंदाने, स्तुतीने तो उन्मत्त होत नाही किंवा निंदेने त्याचं मन पछाडलेही जात नाही. आणि म्हणून यासाठी माणसानं धम्माचं अमृत पिलं पाहिजे. धम्माचं जिथं जिथं धम्माचे प्रवचनं होत असतील, प्रबोधनं होत असतील, तिथं तिथं जास्तीत जास्त धम्माचं आपण धन लुटलं पाहिजे. म्हणून बुद्ध इथं असं म्हणतात की ज्याप्रमाणे धम्म अमृताचे सेवन करणारा व्यक्ती हा गंभीर जरी असेल तरीसुद्धा प्रसंगी तो खंबीरही होऊ शकतो, तो शांत होऊ शकतो आणि मनाचं दमन करून धम्म अमृताचं सेवन करून माणसानं प्रत्येका प्रत्येक व्यक्तीनं आपल्या जीवनाला सुखी केलं पाहिजे. धम्माचा मार्ग, धम्माचं तत्त्वज्ञान जरी आपल्याला समजलं तरीसुद्धा तो प्रत्यक्ष कृती करताना जीवनामध्ये ते खूप अवघड आहे. धम्माच्या गंगेमध्ये जर आपण उडी घेऊन पाहिली तर ह्या प्रवाहामध्ये आपण जेव्हा पोहत असतो तेव्हा हा मार्ग अतिशय कठीण आहे असं म्हणायला काही अनुभूतीनं मी इथं म्हणू शकते. कारण गेल्या अनेक वर्षापासून धम्माच्या गंगेमध्ये मी नाहत आहे आणि हा जो मार्ग आहे तो अतिशय जरी कठीण असला तरीसुद्धा सुखदायी आहे. आणि ह्या सुखाचा आपण प्रत्यक्ष आपल्या जीवनामध्ये अनुभव घेऊन आपल्या धम्माचं अमृताचं सेवन करण्यासाठी सदैव सज्ज असावा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.